डॉक्टर यांनी सुसाईड केलं आणि त्या सुसाईड करताना त्यांनी स्वतःच्या हातावर दोन नावं लिहून ठेवली ज्याच्यामध्ये एक आमचे पी एस आहेत पलटण ग्रामीणचे आणि अजून एक सिव्हिलियन व्यक्ती आहेत अशा दोघांविरुद्ध मानसिक आणि शारीरिक छायाच्या आणि बलात्कार केल्याच्या म्हणजे त्याच्याकरता मी आत्महत्या करते अशा अर्थाने लिहिल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे बलात्कार आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे असं दोघांविरुद्ध एक आमचे पी एस आय त्यातले आहेत पलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे हा गुन्हा दाखल झालाय पलटन शहरमध्ये कारण त्यांनी ज्या हॉटेलमध्ये आत्महत्या केली ते हॉटेल शहर शहरमध्ये आहे आणि या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय आरोपींना पकडण्याकरता टीम रवाना करण्यात आलेली आहेत मिनवाईल पी एस आय जे आहेत त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्यामुळे पेंडिंग इन्क्वायरी त्यांना लगेच तात्काळ सस्पेंड करण्यात आलेला आहे साहेब ह्या एक प्रकरणामध्ये त्या मुलीनं एक पत्र लिहिलं आहे या पत्रामध्ये खासदारांकडनं आणि त्यांच्या पीएम कडनं मला दबाव आणला जातो माझ्याकडे असा एक आरोप केला त्यात नेमकं कोण नेमकं काय विषय नाही याच्यामध्ये म्हणजे हा जो गुन्हा आहे याच्यामध्ये त्यांनी तर ही जी दोन नावं लिहिली आहेत ती म्हणजे मानसिक आणि शारीरिक छळ आणि बलात्कार अशी आहेत आता ह्या ज्या चिठ्ठीच तुम्ही म्हणताय किंवा तक्रारीचं त्याच्यामध्ये मी जी प्राथमिक माहिती घेतली त्याच्यानुसार या डॉक्टरांनी जेव्हा पोलीस अटक करतात आणि मेडिकलला आणतात त्यावेळेला मेडिकलच्या अनुषंगाने काही तक्रारी त्यांच्या डॉक्टरांविरुद्ध आणि डॉक्टरांविरुद्ध पोलिसांच्या अशा झालेल्या ज्याच्यामध्ये तत्कालीन पी आय यांनीही या डॉक्टरांविरुद्ध एक तक्रार केली होती त्यांनी पोलिसांविरुद्ध केली होती परंतु अपरंटली असं वाटते प्रायमाफेशी की या दोन्ही गोष्टींचा संबंध नसावा परंतु गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुढचा तपास पलटण शहर पोलीस करतायत आम्ही आता तो तपास पलटन एचडीपीओ ह्यांच्याकडे देणार आहोत जेणेकरून तो, तो एचडीपीओ डीपीओ लेवलच्या अधिकाऱ्याकडे जाईल आणि यातलं पूर्ण सत्य बाहेर येईल याच्या आधी आपल्याकडे त्या संबंधित डॉक्टरांनी अशी काही तक्रार केली होती का की पोलिस आमच्यावर दबाव टाकतायत की आम्ही सांगेल त्या पद्धतीचं सर्टिफिकेट आम्हाला म्हणून म्हणत याच्यामध्ये त्यांनी तत्कालीन एसडीपीओकडे एक तक्रार पोलिसांच्या बद्दल केली होती आणि पोलिसांनी त्यांच्याबद्दल एक जिल्हा शल्य चिकित्सांकडे तक्रार केली होती असं दोन्ही परस्पर विरोधी तक्रार झालेली आरोपींना अटक झाली अटक आताच झालेली नाही ते दोन्ही आरोपींना अटक करण्याकरता टीम रवाना करण्यात आली तुम्ही घटनास्थळाला भेट दिली का नाही नाही मी आज मी आज सकाळी अक्च्युली काल आत्महत्या रात्री उशिरा कळालं आज आता आमच्या आडिशील एस पी तिथे गेलेले आहेत साहेब नेमकं आता त्या घटनास्थळावरती तुम्ही गेले नव्हता तुमच्याकडे त्याच्या संदर्भातली माहिती तुम्ही कलेक्ट करताय मात्र म्हणून तुम्ही त्या घटनेकडे कसं नाही हे अतिशय सिरियस घटना आहे एक आत्महत्या आहे ज्याच्यामध्ये बलात्काराचा आणि त्रास मानसिक त्रास देण्याचा आरोप आहे त्याच्यामुळे अतिशय गंभीरतेने घेऊन त्याच्यामध्ये आमच्या ऍडिशनल एसपी तिथे रवाना झालेल्या आहेत एसडी तिथे आहेत एस तपास करणार आहेत आणि फॉरेन्सिक टीमही जे नवीन आमचे आता फॉरेन्सिक व्हॅन आलेले आहेत त्यासह रात्रीपासून तिथे तळ ठोकून आहेत आणि तपास अतिशय